संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र शासनाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा 351वा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला जात असताना अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरातील चंद्ररूप डाकले जैन महाविद्यालयाच्या प्रशासनाकडून विद्यार्थ्यांना शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यास विरोध केला गेल्याने अखिल भारतीय विद्यार्थी परिषद व चंद्ररूप डाकले जैन महाविद्यालयातील विद्यार्थ्यांकडून शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यासाठी आंदोलन करण्यात आले. पाहूया याबाबतचे सविस्तर वृत्त. शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यासाठी चंद्ररूप डाकले जैन महाविद्यालयात अखिल भारतीय परिषदेचे आंदोलन. महाराष्ट्र शासनाच्या वतीने संपूर्ण राज्यभर छत्रपती शिवाजी महाराज यांचा 351वा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला जात असताना अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरामधील सीडी जैन महाविद्यालयात शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यास महाविद्यालयीन प्रशासनाकडून विरोध केला गेल्याने अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने विद्यार्थ्यांनी चंद्ररूप डाकले जैन महाविद्यालयाच्या प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करत महाविद्यालयाच्या परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून व शिववंदना घेऊन अनोख्या पद्धतीने आंदोलन केले.
जिजाऊ साहेबांचा, जिजाऊ साहेबांचा. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती स्वर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्ट.
निश्चयाचा महामेरू शिवाजी महाराज की यावने करावे विशेष.
छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थान व महाराष्ट्राचे आराध्य दैवत असताना श्रीरामपूर शहरातील चंद्ररूप डाकले जैन महाविद्यालयात शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यास विद्यार्थ्यांना महाविद्यालयाकडून विरोध केला गेल्याने अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून आंदोलन करून महाराजांच्या स्मारकाचे पूजन करण्यात आल्याची माहिती अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे जिल्हा संयोजक प्रथमेश जोशी यांनी दिली.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, या भारत देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची 351वा राज्याभिषेक दिवस आपण साजरा करतोय. याच दिवसाचं औचित्य साधून आपण श्रीरामपूर शहरातील चंद्ररूप डाकले महाविद्यालयामध्ये हा शिवराज्याभिषेक दिवस साजरा करणार होतो. तसं रितसर पत्र देखील आपण महाविद्यालयाला दिलं होतं आणि परवानगी देखील काढली होती. तरी देखील कार्यक्रमाच्या ऐन 2 दिवस आधी महाविद्यालय प्रशासनाने या कार्यक्रमाला विरोध केला. म्हणजे ह्याच महाविद्यालयाचा सर्वसामान्य विद्यार्थी तो कार्यक्रम करत होता, त्या कार्यक्रमाला महाविद्यालय प्रशासनाने कुठेतरी विरोध केलेला आहे. आणि कुठेतरी जर का आपण बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराज ही संपूर्ण महाराष्ट्राची नव्हे तर संपूर्ण भारत देशाची, या जगाची आस्था आहे. आणि कुठेतरी ज्या महाराजांमुळं आपल्याला आज कुठेतरी जगायला भेटतंय, कुठेतरी आपल्याला आपण या जगामध्ये राहतोय तर ते महाराजांमुळे राहतोय. आणि कुठेतरी महाराजांना विरोध करत असेल तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद शांत बसणार नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही या तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे.
या आंदोलनाप्रसंगी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे संयोजक प्रथमेश जोशी, सूरज यादव, कार्यालय प्रमुख प्रतीक लगे, जिल्हा विद्यार्थिनी प्रमुख श्रेया कुलकर्णी, निखिल कुलकर्णी, प्रणव लोळगे, महेश तारगे, वैष्णव भारोडकर, प्रशांत राखेचा, तन्मय घोगरे, दिनेश राखेचा, ओम कायगुडे, निरंजन गाडे, पूर्व कार्यकर्ते हंसराज बत्रा, श्रेयस झिरंगे, योगेश पतंगे, किरण कर्नावट, रवी राज बेलदार आदी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे पदाधिकारी व महाविद्यालयातील विद्यार्थी व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयीचा BHIMPRAHAR NEWS मराठीचे प्रतिनिधी संदीप जगताप यांनी घेतलेला आढावा.
बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.